आपलं पहिलं नाव कळू द्या सगळ्या प्रेक्षकांना आणि आजच्या मैदानाचं खास वैशिष्ट्य काय आहे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी?
नमस्कार, माझं नाव चंद्रकांत उर्फ आप्पासाहेब लक्ष्मणराव गायकवाड, राहणार हेच गाव चांदखेड, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आजच्या या मैदानाचं म्हणजेच आमचं हे चांदखेड गाव मावळ तालुक्यातील एक नामांकित गाव, पुणे जिल्ह्यातील एक नामांकित गाव, औद्योगिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, कला क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं आमचं गाव. आमच्या गावची यात्रा गेल्या तीन तारखेपासून चालू झालेली आहे. आज शेवटचा आखाड्याचा दिवस आहे आणि आजच्या आखाड्याचं जे खास वैशिष्ट्य आहे ते म्हणजे भारतातील सर्वात महत्त्वाचा आणि टॉपचा जो पैलवान आहे, पैलवान महेंद्र गायकवाड, ज्याला बाहुबली सहाशे पाच म्हटलं जातं, ह्या पैलवानची कुस्ती आज आमच्या गावामध्ये होणार आहे. ह्या आजच्या आखाड्याचं विशेष वैशिष्ट्य असणार आहे. तरी सर्वांनी या कुस्तीचा आवर्जून लाभ घ्यायचा आहे, पाहायची आहे आणि सर्वांनी प्रोत्साहन द्यायचं आहे. धन्यवाद.
पण मंडळी, महेंद्र बाहुबली मला वाटतं चांदखेडमध्ये पहिल्यांदाच कुस्ती करणार आहे, त्यामुळं सगळ्यांना उत्सुकता आहे आणि ती कुस्ती एक नंबरच काटा होईल या अपेक्षा करूया.
हो हो पहिल्यांदाच पहिल्यांदाच. हो हो. महेंद्र गायकवाडविषयी आमच्या चांदखेड गावच्या गायकवाड घराण्याला विशेष प्रेम आहे, कारण गायकवाड घराण्याचा हा जागतिक पैलवान ज्याने गायकवाड घराण्याचं नाव जगात गाजवलं, ज्याला गायकवाड आम्ही कुलभूषण म्हणतो.
होय,
आमच्या गायकवाड घराण्याचा कुस्ती क्षेत्रातला अभिमान स्वाभिमान आहे तो, आणि आज तो अभिमान स्वाभिमान आमच्या चांदखेड गावात येतोय. त्याबद्दल आमच्या समस्त चांदखेड गावच्या गायकवाड भावकीच्या वतीनं महेंद्रचं स्वागत आहे आणि त्याला विजयासाठी आमच्याकडनं शुभेच्छा आहे.
आणि महत्वाचं म्हणजे जगभरात फक्त एकच सोन्याची गदा ती आपल्या घरी आहे.
ती हो <laughs> ती समस्त गायकवाड कुळासाठी ती अभिमानाची गोष्ट आहे.
<laughs> बरोबर आहे ना?